नमस्कार, MotiDhaaga या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण ही वेणी बघणार आहोत, मोगऱ्याच्या कळ्यांची वेणी, वेणी किंवा गजरा. आता नवरात्र येते आहे, जवळच नवरात्र आहे, तर तेव्हा आपण देवीला वेणी किंवा हार म्हणून पण याचा वापर करू शकतो. आपण आपल्यासाठी पण केसात माळवू शकतो. तर त्यासाठी आता आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. पाच नंबरचे पोपटी रंगाचे मोती आणि पाच नंबरचे पांढऱ्या रंगाचे मोती, चाळीस नंबरचा तंगूस मी सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि कैची. तर चला बघूया आपण ही सुंदरशी वेणी कशी बनवायची ते. ही वेणी मी एक फुटाची बनवलेली आहे. तुम्ही तुम्हाला जेवढ्या मापाची हवी असेल तेवढ्या मापाची तुम्ही बनवू शकता. त्यासाठी आधी आपल्याला पोपटी रंगाचे मोती आपण सुईमध्ये ओवून घेऊ. मी आता तुम्हाला सॅम्पलच करून दाखवते आहे, मग तुम्ही हे बघून करू शकता. आधी सुरुवातीला पाच पोपटी मोती ओवून घेतलेले आहे. त्या सर्व मोत्यातून आपण सुई फिरवून घेऊ. आता हा पाचचा सर्कल मी बनवलेला आहे. आता पोपटी मोती आपण ओवून घेऊ. तुम्हाला जेवढे लंबी वेणी बनवायची असेल तेवढे मोती आपण आधी ओवून घ्यायचे. अगदी सोपी आहे वेणी आणि दिसते पण खूप सुंदर.
आता आपण शेवटी पाच मोती शिल्लक ठेवायचे असे, म्हणजे आपण जेवढी लांब वेणी बनवलेली आहे त्याच्यावरती अजून पाच मोती एक्स्ट्रा घ्यायचे आणि मग अशा पाचही मोत्यातून आपण सुई फिरवून घ्यायची. हुक त्यांचं वेणीचं हुक बनवायचं आपल्याला. आता हा पहिला मोती आपण सोडून द्यायचा आणि मग दुसऱ्या मोत्यावरती आपण कळी बनवू. सुरुवातीला चार मोती पांढरे, आणि चार. ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून पाठीमागून समोर सुई काढून घ्यायची. नंतर पुढच्या मोत्यात जायचं. इथे पुन्हा चार मोती घ्यायचे. मग त्याच मोत्यातून पुन्हा पाठीमागून समोर सुई काढायची आणायची. हे असं याच पद्धतीने पूर्ण मोती आपल्याला याच पद्धतीने करायचे आहे. आता पुढच्या मोत्यात पुन्हा मी तुम्हाला थोडं करून दाखवते. पुन्हा चार मोती, दोन, तीन आणि चार. पुढच्या मोत्यात सुई काढून घ्यायची. पुन्हा चार मोती, पुन्हा पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. हे सर्व मोत्यातून आम्ही इथं इथपर्यंत करून घेते, मग तुम्हाला दाखवते पुढची स्टेप.
आता हे मी पूर्ण करून घेतलेलं आहे. या कडीच्या एक मोती सोडून द्यायचा, इकडनं पण आणि या साईडनी पण. आता हे असं दिसेल पहा पूर्ण केल्यानंतर. आता आपल्याला दोन मोती घ्यायचे आहे पांढरे. पांढरे दोन मोती घेतल्यानंतर या चार मोत्यामधला हा जो मोती आहे याच्यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा दोन मोती घ्यायचे. नंतर या हे जे चार मोती या मोत्यावरती आपण केले होते तर त्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची. हे अशी. पुन्हा दोन मोती. आता या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. एकदा या साईडचं करायचं आणि एकदा एकदा डाव्या साईड, एकदा उजवी साईड, एकदा डाव्या उजव्या, अशा पद्धतीने चालायचं आपल्याला. पुन्हा दोन पांढरे मोती, मग या हिरव्या मोत्यातून सुई काढली या, ही अशी कळी. आता पुन्हा दोन पांढरे मोती, आता या पहिल्या मोत्यावरती इकडच्या पुन्हा दोन पांढरे मोती, मग या हिरव्या मोत्यातून जो हा चारचा सर्कल या मोत्यावर बनवला होता ना त्यातूनच आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे अशा पद्धतीने ही कळी. आता पुन्हा दोन मोती, पुन्हा या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, पुन्हा दोन मोती, या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढली. ओढून घ्यायचं म्हणजे अशा कळ्या आपल्याला दिसतील चांगल्या. या पद्धतीने आपण प्रत्येक याच्यावरती या अशा बनवून घ्यायचे, दोन दोनच्या मोती घालून, दोन दोन मोती घालून अशा कळ्या बनवून घ्यायच्या. मी इथपर्यंत येते, मग तुम्हाला दाखवते. आता हे आपल्या कळ्या पूर्ण झालेल्या आहे. आता आपण गाठ मारून घेऊ. हे पहा, हे असं दिसेल. मग याला असं गोल वगैरे बनवायचं करायचं आपण, जसा तुम्हाला आकार द्यायचा असेल तसा त्याप्रमाणे. मग ही अशी वेणी दिसेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही वेणी आवडली असेल, हा गजरा आवडला असेल तर तुम्ही प्लीज माझ्या या चॅनलला लाईक करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर नवीन असाल तर बेल आयकॉनचे बटन दाबायला तुम्ही विसरू नका, म्हणजे मी जे नवीन नवीन व्हिडिओ बनवेल ते तुम्हाला बघायला मिळतील. तेव्हा या हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.